नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत चौफेर फटकेबाजी, व्होट जिहाद, ईव्हीएम, पवारांवर निशाणा, म्हणाले विरोधकांच्या खांद्यावर कुणाची तरी बंदूक. राज्यातील वसुलीबाजांवर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा इशारा. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत शहरी नक्षलवादी संघटना, पुरावे सादर करत मुख्यमंत्री फडणवीसांचा काँग्रेसवर हल्लाबोल. खुल्या मनाने जनादेश स्वीकारा, फडणवीसांचा विरोधकांना सल्ला, म्हणाले आत्मचिंतन करत नाही तोपर्यंत तुमची अशीच गत होणार. सभापती महोदय, तुम्ही हरले ते बरेच झाले, अजितदादांनी राम शिंदेंचा काढला चिमटा. सुप्रीम कोर्टाने अमोल कीर्तीकरांची याचिका फेटाळली, रवींद्र वायकर यांची खासदारकी कायम. मुंबई केंद्रशासित प्रदेश घोषित करा, कर्नाटक काँग्रेस आमदाराच्या मागणीने आदित्य ठाकरे भडकले. आणि एकाही पात्र बहिणीचे पैसे बंद होणार नाहीत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत ग्वाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील मस्साजोगचे sarpanch_santosh_deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी विष्णू_चाटे याला काल दिनांक अठरा डिसेंबर रोजी बीड पोलिसांनी अटक केली होती. त्याला आज केज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला नऊ दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. केज न्यायालयाने ही कोठडी सुनावली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आतापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील sarpanch_santosh_deshmukh यांचे दिनांक नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून बेदम मारहाण करत त्यांची हत्या करण्यात आली होती. सध्या राज्याच्या विधिमंडळात देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा प्रचंड गाजत आहे. सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणी सीआयडीचे पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शुक्रवारी सकाळी सविस्तर निवेदन विधानसभेत सादर करणार आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आता वरिष्ठ पातळीवर चौकशी केली जाणार आहे. तसेच या प्रकरणी कोणते अधिकारी तपास करणार यावर गृह विभागाकडून निर्णय घेण्यात येणार आहे. इतकेच नव्हे तर या तपासाची कार्यक्षमता काय असणार हे देखील आता गृह विभागच ठरवणार आहे. या घटनेतील मुख्य आरोपी विष्णू_चाटे आणि सुदर्शन घुले हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाशी संबंधित आहेत. तसेच वाल्मीक_कराड यांच्यावर देखील या हत्येचा आरोप केला जात असून कराड हे मंत्री धनंजय_मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत.
पेठ बीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक तेरा डिसेंबर रोजी पहाटे अभिषेक विश्वास डोंगरे, राहणार प्रकाश आंबेडकर नगर, बार्शी नाका, बीड यांच्या घरी जाऊन आरोपी अक्षय शामराव आठवले, मनीष क्षीरसागर व इतर आरोपींनी जीवे मारण्याच्या उद्देशाने पिस्टलने गोळीबार करून फरार झालेले हे कुख्यात आरोपींना अखेर स्थानिक गुन्हे शाखेने पुण्यात पाठलाग करून पकडले. फरार आरोपी अक्षय आठवले व मनीष क्षीरसागर हे पुणे येथे लोणीकंद भागातील गोळेगाव शिवारात एका शेतामध्ये कच्चे बांधकाम असलेल्या ठिकाणी बसलेले आहेत अशी माहिती मिळाली. सदर आरोपी हे कुख्यात आहेत. ते नेहमी गावठी पिस्टल सोबत घेऊन फिरत असतात. त्यांना पकडण्यासाठी गेल्यावर ते पोलिसांवर सुद्धा फायरिंग करू शकतात. या सर्व गोष्टींचा पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांनी विचार करून पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे व पथक यांना योग्य ती खबरदारी घेऊन बातमी ठिकाणी सापळा लावण्यास सांगितले. पोलीस उपनिरीक्षक मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक विघ्ने व पथकाने सापळा लावून आरोपीवर झडप घातली असता आरोपी पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून एकास पकडले व दुसरा उसाच्या शेतात पळाला. तेव्हा उसाच्या शेतात त्याचा पाठलाग करून त्यालाही पकडले. आरोपी अक्षय आठवले व मनीष क्षीरसागर यांच्याकडून ओंकार सवई हा देखील गुन्ह्यात सामील असल्याची माहिती मिळाल्याने ताबडतोब मध्यरात्रीच ओंकार सवई यास बीड येथून पकडले. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक बीड अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली बीड एल सी बीचे पोलीस निरीक्षक उस्मान शेख, पोलीस उपनिरीक्षक सिद्धेश्वर मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने, पोलीस हवालदार मनोज वाघ, राहुल शिंदे, विकास वाघमारे, अश्विनकुमार सुरवसे आणि चालक राऊत यांनी मिळून केले आहे. आणि आता बातमी एका सरपंचाच्या पराक्रमाची. बीड तालुक्यातील नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गोलंग्री येथील हनुमान देवस्थानाची गट नंबर दोनशे एक्कावन्न मधील नऊ हेक्टर आठ आर जमीन बनावट कागदपत्रे व बनावट पी टी आर तयार करून माजी सरपंच पती तात्यासाहेब कवडे यांनी हडप केल्याची लेखी तक्रार गोलंग्रीचे विद्यमान उपसरपंच श्रीकांत कवडे यांनी पुराव्यानिशी दिल्यानंतर अखेर खोटे दस्तावेज तयार करून देवस्थानाची इनामी जमीन हडपल्याप्रकरणी माजी सरपंच पतीसह गावातील सात जणांवर नेकनूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदरील इनामी जमिनीचे फेरबदल सन दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कार्यकाळात तत्कालीन महिला सरपंच यांच्या कालावधीत सरपंच पती तात्यासाहेब कवडे यांनी खोटे दस्तावेज प्रशासनाला सादर करत दिशाभूल करून हनुमान देवस्थानाची जमीन नोंद उडवून त्या जागी मारुती मंदिराची जमीन अशी नोंद करण्यात आली. त्याच जमिनीचा सात बारा व पी टी आर साम्य करून मारुती मंदिर या नावाने तयार करण्यात आला. ही बाब विद्यमान उपसरपंच श्रीकांत कवडे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी कागदोपत्री पुराव्यानिशी नेकनूर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिल्यानंतर तात्यासाहेब कवडे, पोपट कवडे, संतोष कवडे, प्रवीण मते, शहादेव कवडे, सुदाम हिंदोळे आणि एक महिला अशा सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार हे शनिवारी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी परभणी दौऱ्यावर येणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या अवमान प्रकरणासह सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा न्यायालयीन कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हे शनिवारी परभणीत दाखल होणार आहेत. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर त्यांचे दुपारी साडेबारा वाजता आगमन होणार असून तेथून ते लगेचच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी त्यांच्या घरी रवाना होणार आहेत. तेथून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करणार असून आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळीसह कार्यकर्त्यांनी या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर कारवाईच्या मागणीकरिता सुरू केलेल्या आंदोलनास भेट देणार आहेत. रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी जाऊन वाकोडे कुटुंबियांचे सांत्वन करून ते खासदार फौजिया खान यांच्या घरी दाखल होणार आहेत. त्या ठिकाणी पत्रकारांसोबत संवाद साधणार आहेत आणि पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांच्या गाठीभेटीनंतर दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी त्यांचे पुण्याकडे प्रस्थान होणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात गाजत असलेल्या बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासाला गती यावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख खासदार शरद पवार हे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात मसाजोग या मयत संतोष देशमुख यांच्या गावी भेट देणार आहेत. ते मसाजोग या गावी जाऊन मयत सरपंच देशमुख यांच्या कुटुंबियांचे सांत्वनपर भेट घेणार आहेत. संसदेचे हिवाळी अधिवेशन संपताच दुसऱ्याच दिवशी शरद पवार हे बीडच्या दौऱ्यावर येणार आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.